सरकारने मोठा गाजावाजा करत राज्यभर जलजीवन मिशनच्या कामांचे उद्घाटन केले. नंदुरबार जिल्ह्यात जलजीवनच्या कामांच्या उद्घाटनाला 1.5 वर्षाचा कालावधी उलटला असला तरी ग्रामीण भागातील जलजीवन मिशनचे काम अजूनही अपूर्ण असल्याने आदिवासी भागातील नागरिकांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. नवापूर तालुक्यातील खोलविहीर, वांझळे गावात व आमसरपाडा या गावांमध्ये 1.5 वर्षापूर्वी ठेकेदारामार्फत जलजीवन अंतर्गत स्वच्छ पिण्याच्या पाण्यासाठी कामाला सुरुवात झाली होती. मात्र ठेकेदार उद्घाटन करून 1.5 वर्षापासून फरार झालेला आहे असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
नमस्कार, मी प्यारेलाल कोकणी, गाव आमसरपाडा. आमची ग्रुप ग्रामपंचायत खोलवीर. खोलवीर अंतर्गत आम्ही चार पाडे येतो. एक आमसरपाडा, एक खोलघर, एक वांजडे आणि चौथं खोलवीर. आमच्या पंचायतमध्ये चारही ठिकाणी जलजीवन मिशनचं काम सुरू आहे आणि आजच्या परिस्थितीला आमसरपाडा आणि वांजडे या दोन्ही ठिकाणी जलजीवनचे जे काम चालू होतं ते 1-1.5 वर्षा पहिले नवापूर तालुक्यात पहिलं उद्घाटन इथं आपल्या गावात झालं आणि आजपर्यंत या ठिकाणी जलजीवन मिशनचं 0% काम आहे. जो ठेकेदार आहे या कामासाठी ठेका घेतलेला आहे, त्यांनी जेव्हा बी आम्ही फोन करतो काम सुरू करा, काम सुरू करा, तो ठेकेदाराचं काही नाही, बस आज करतो उद्या करतो असंच चालू आहे त्याचं. आणि आता सध्या उन्हाळ्याचे दिवस येत आहेत आणि जे आमचं वांजडे त्या ठिकाणी महिलांना किंवा आमच्या आदिवासी बांधवांना 1-1.5 किलोमीटर पायी जाऊन दुरून हंडा भरून आणावा लागतो. आजच्या या घडीला ही परिस्थिती, तर पुढच्या येणाऱ्या काळात किती त्या लोकांना पाण्यासाठी भटकावं लागत आहे. तर या कामासाठी शासनाने किंवा ठेकेदार किंवा जे इंजिनियर आहेत या कामासाठी त्यांनी स्वतः लक्ष देऊन किंवा शासनाने लक्ष देऊन हे आमचं जलजीवनचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं आणि आमच्या आदिवासी बांधवांच्या ज्या समस्या आहेत पाण्याच्या त्या लवकरात लवकर त्यांनी सोडवाव्यात अशी आम्हाला शासनाची विनंती.
भावसिंग जिपा साबळे या आमसरपाडात रहिवासी. पाणीना टेन्शन आहे आम्हाला, पाणी हंडा घेऊन जावावं लागतो, पाणीचा त्रास आहे, दूर जावावं लागतो. वेळोवेळ सांगून सांगून आम्ही सांगतो, आपण पाणीचं काही करत नाही बराबर, ते आम्हाला अडचण आहे. काम व्हायला पाहिजे. कामाकरता आम्ही सांगून सांगून थकून गेलं, पण ते काय येत नाही. आम्ही फार दिवसचा बोबा मारून राहिलं, पण ते काही ठिकाणावर येत नाही आणि काम अपुरं आहे. ते काम व्हायला पाहिजे. आमच्या गावात काहीतरी नशीब उघडायला पाहिजे, चांगला झाला पाहिजे असं आम्ही सांगत आहे. आम्ही आमसरपाडा राहतो. वांजा पण आम्हाला ग्रामपंचायतमध्ये आहे, ते पण पाणीचा अडचण आहे, ते पण हंडा घेऊन दूर दूर जाता, तर पाणीचा काहीतरी सोय व्हायला पाहिजे. काम चालू करलं तर नाही, 1.5-2 वर्ष होऊन गेला, अपुरा आहे, त्याला काय पूर्ण करावं करायला पाहिजे.
मी सांगतो, इथेच थांबतो.
तलाव बंगटो गवळी. आमचं गावाचं नाव आमसरपाडा. आमसरपाड्यात आदिवासी लोक आम्ही बाया शेताचं कामं सकाळचं 6-7पासून कामाला, पाण्याचं आम्हाला खूप अडचणी. आदिवासी बायांना इतका त्रास होतो, शेतकरी बाया हे आम्हाला इतका त्रास होतो बुवा पाण्यामुळे. कामावरून थकून आल्यावर सुद्धा पाणी असं टंचाई आहे. तर आम्हाला हे पाण्याची सुविधा, आदिवासी बाया महिलांना खूप कामं असतात शेतीचे, आणि पाण्यामुळे अडचणी खूप येतात आम्हाला. पायपीट लांब लांब पाणी घ्यायला जावं लागतं, किलो 2 मीटर. मग काय करावं? तुम्ही शासनाने डोळे उघडा आणि आदिवासी महिलांचं तेवढं आमचं संघटन आणि हे पाण्याची सुविधा चांगली करा.
योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून नंदुरबार जिल्ह्याला योजना खूप मोठ्या प्रमाणावरती मंजुरी झालेली, पण प्रामुख्याने असलेल्या स्टाफची कमी आणि त्यांनी केलेले सर्वे या सगळ्या गोष्टींची चौकशी केली जाईल, याच्या बाबतीमध्ये विचारणा केली जाईल. पुढच्या येणाऱ्या काळामध्ये मी स्वतः जलजीवन मिशन अंतर्गत ज्या ज्या मंजुऱ्या प्राप्त झालेल्या आहेत त्या ठिकाणी पूर्वी निर्गमित केलेले किंवा आयडेंटिफाय केलेले सोर्सेस, त्याच्यावरती केलेलं काम, कॉन्ट्रॅक्टरांच्या दिरंगाईमुळे होणारं नागरिकांचे हाल, पिण्याची पाण्याची गंभीर समस्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये असताना सुद्धा एक एक कॉन्ट्रॅक्टरला 10-10, 15-15 स्वरूपाची कामं दिलेली आहेत. त्यामुळे त्यांची कपॅसिटी नसताना सुद्धा कदाचित त्यांना कामं जास्त दिली गेली असतील. या सगळ्या गोष्टींचा आढावा पुढच्या येणाऱ्या काही काळामध्ये विस्तृत पद्धतीने पूर्ण दिवसभर जलजीवन मिशनसाठीच मला द्यावा लागणार आहे आणि त्या स्वरूपाच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी, सीओंनी पाणी पुरवठा जिल्हा परिषद विभागाला त्या दिलेल्या आहेत.
परिषदेमार्फत जेवढ्याही वॉटर सप्लायच्या स्कीम झाल्या आतापर्यंत त्या सगळ्या फेल्युअर दिसत आहेत. फार रेअर टू रेअर, फार काही ठिकाणी फक्त सक्सेस झाले असतील असं माझा पूर्ण अभ्यास आहे. आणि त्यातल्या त्यात जलजीवन मिशन ही योजना केंद्राने घर घर नल योजना, घर घर नल योजना आणि घर घर प्रत्येकाला नळाने पाणी द्यायचं स्वप्न फार मोठे दाखवले जातात, आदर्श फार मोठा मानला जातोय, कोट्यावधी रुपये येतोय, कोट्यवधी. आणि हा पैसा या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तिथला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आज DPC होती, DPC मध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर हजर नाही, त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला काहीतरी त्यांचं लेणं घेणं देणं असेल, त्याला एकदा काढला, त्याला सक्तीच्या रजेवर पाठवलं, परत बोलवलं, काहीतरी घेतलं, परत पाठवलं, आता सक्तीच्या रजेवर आहे. आज तिथल्या अधिकाऱ्याला साधी उत्तरही देता येत नव्हती. प्रश्न मीच केला, त्याची इन्क्वायरी पण लावायला सांगितले आणि निश्चितपणे पहाडामध्ये एका झेडपीच्या सदस्याने विचारलं की पहाडामध्ये ही योजना सक्सेस होणार नाही. मी त्याला दुजोरा दिला आणि मी स्पष्टपणे सांगितलं, पालकमंत्रीसुद्धा त्यात अभ्यास करणार आहे, त्यांनाही समजलं आहे. पालकमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हे पूर्ण जेवढ्या योजना आहेत त्याची लिस्ट मागवले, एस्टिमेट काय आहेत, किती खर्च झाला आहे आणि कोट्यावधी रुपया हा फक्त हडप केला जातोय असंच चित्र आहे. जिल्हा परिषद सदस्य जे आहेत ते बिचारे मांडतात, बोलतातही, परंतु एक हाती सत्ता, इथले मंत्री जे पालकमंत्री होते ते आदिवासी विकास खात्याचे मंत्री आणि जलजीवन मिशन जरी केंद्राची योजना असली तरी जलजीवन मिशनमध्ये आदिवासी विकास विभागाकडनं 50% निधी हा 50% निधी केंद्राचा असतो आणि 50% निधी हा समजा मागासवर्गीयांचा असेल तर मागासवर्गीयांच्या बजेटमध्ये दिला जातो. आदिवासी जिल्हा आहे तर आदिवासी विकास विभागाकडनं 50% निधी हा त्या RDDला पाठवावा लागतो. मी 902 कोटी एकदा दिलेले, माझ्या हातून गेलेले, असे 2-3 वेळा झालेले. हा पैसा आदिवासी विकास खात्यातला आहे, आदिवासींच्या भल्यासाठी असलेला निधी आहे, आदिवासींच्या घरी पाणी मिळायला पाहिजे ही भावना सगळ्यांचीच आहे. परंतु ही या भागामध्ये ही योजना पूर्णपणे फेल जाणार, याच्यावर इन्क्वायरी लावायला सांगितले, इन्क्वायरी लागेल आणि इन्क्वायरीमध्ये हे सगळं दिसेल असं मला स्वतःला वाटतं.
maharashtra TV24 साठी मिर्झा आफिक, नंदुरबार.
Gangotri builders and developers घेऊन येत आहे NATP व महारेरा मान्यता प्राप्त मंजूर लेआउट, रामनगर नावाने मौजा बेलगाव उमरेडमध्ये रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉट उपलब्ध. Umred Nagpur highway touch layout. फक्त 21,000 रुपये देऊन प्लॉट बुक करा व 12 महिन्याची दीर्घ मुदत घ्या. प्रत्येक प्लॉट बुकिंगवर 5 निश्चित उपहार, colour LED TV, fridge, micro oven, washing machine आणि मिक्सर. आमची वैशिष्ट्ये: भव्य व आकर्षक प्रवेशद्वार, प्रशस्त सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, इलेक्ट्रिक पोल्स, स्ट्रीट लाईट, पक्क्या नाल्या, इलेक्ट्रिक DP, झाडांसह ट्री गार्ड, आकर्षक कंपाऊंड वॉल, बोरवेलची व्यवस्था, सुंदर बगीचा निर्मिती, कॉर्नर पूल, आणखी इतर सुविधाएं. बँक फायनान्सची सुविधा उपलब्ध. 100% सुरक्षित गुंतवणूक. सोनं घेण्यापेक्षा सोन्यासारखे प्लॉट खरेदी करा. संपर्क करा.